30 तारखेला रविवारी गुढीपाडवाचा सण मोठा आहे आणि त्या गुढीपाडव्याच्या सणाच्या निमित्ताने आपण प्रतिवर्षीप्रमाणे भव्यदिव्य अशी मिरवणूक काढतो. सर्व पक्षाचे पदाधिकारी यामध्ये असतात. उदाहरणार्थ आता तुम्ही म्हणाल की पालकमंत्री कुठे, तर पालकमंत्री माई महाराज संस्थेतर्फे असतात. ते माई महाराज आहे ना, प्रदीप जयस्वाल हे भैयूजी महाराजांच्या संप्रदायातले असतात, डॉक्टर भागवत कराड हे भगवान बाबाच्या ह्याच्यातले असतात. आम्ही सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं, काही राजकीय काही टाकलं नाही की शिवसेना उबाठा वगैरे वगैरे असं काही टाकलं नाही. म्हणून त्या ठिकाणी जे जे असेल, जे जे आहे येतील ते ते आपल्या आपल्याप्रमाणे पारंपरिक वेशात येतील. इवन भागवत कराड जे असतात ते लाल फेटला बांधतात, धोतर घालतात आणि हातात काठी असते त्यांच्या. असे सगळेजण त्या ठिकाणी आपल्या आपल्या पेरेप्रमाणे आणि एक आपलं नवीन संस्कृती आहे, याच्यात काही राजकारण नसतं आणि म्हणून या ठिकाणी हा एक पेहराव तसा असतो तो.
आपण म्हणता की सर्व पक्षाचे असतील, मग प्रेस कॉन्फरन्सला का बोलवलं नाही सगळ्यांना?
काय
सर्व राजकीय पक्षांना का बोलवलं नाही आजच्या प्रेसला?
नाही नाही नाही, हे संप्रदाय असतात. आपण राजकीय पक्षांना पक्ष म्हणून नाही बोलवत, आपण संप्रदाय म्हणून बोलवतो. काल मोठी मिटिंग झाली ना आमची, काल जी मिटिंग झाली ती सर्व संप्रदाय इथे आले, सर्व संप्रदायाचे लोक होते सगळे. त्या संप्रदायाच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी एखादा राजकीय कार्यकर्ता असला तो त्या संप्रदायाच्या मार्फत येत होतो. आनंदी आहे. तर ते अशाप्रमाणे त्या ठिकाणी हे चालू असतं. म्हणजे त्या ठिकाणी हा राजकारणाचा भागच नाही आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सगळ्यांना ऍडजस्ट करता.
ते सगळ्यांना आम्ही ॲडजस्ट करतो, प्रत्येक वर्षी करतो. आता पहा ना, तुम्ही यादी वाचून दाखवली तुम्हाला, सगळेच जण होते काल. आता मनसेचे उमेदवार होते तरी पण ते मागच्या वेळेस अध्यक्ष होते म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं सुहास दाशरथेंना. बाकी सगळ्यांनाच असं.
खैरे साहेब, imtiyazjaleel यांना आमंत्रण दिलं का?
नाही नाही, ते आम्ही त्यांना कधीच बोलत नाही,
पक्षाचे आहेत ते.
कधीच बोलत नाही आणि बोलवणार पण नाही. का बोलायचं? हे हिंदू नववर्ष आहे ना, हिंदू नववर्ष असल्यामुळे तर आम्ही सर्व हिंदू बांधव त्या ठिकाणी असतात. खूपच काही कोणाला बोलायचं, राजकीय शहाणपणा करायचं ते काही गरज नाही. अशा लोकांना बोलतच नाही. ते आसाराम बापूंचा संप्रदाय हा संपलेला नाही आहे.
तुमचं नाव कसं काय आलं?
तुम्हाला सांगतो, आसाराम बापूंचा संप्रदाय संपूर्ण देशात आजही त्याचप्रमाणे त्यांचे पूजा अर्चा सत्संग चालू असतं. आपल्या इथे सगळ्यात मोठा समाज येतो म्हणजे. आणि आसाराम बापूंचा ठीक आहे, जे त्यांच्यावर काही आरोप टाकले असं काही टाकलं, पण एकही माणूस, एकही महिला, एकही पुरुष त्या ठिकाणी गेलेला नाही आहे. त्यांच्याबरोबर आहे ते. हे मी स्वतः नेहमी तिकडं आरतीला जात असतो, मी पाहतो आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम त्यांचं हिंदू धर्मियाच्या बाबतीत चालू असतं. मी दिल्लीला त्या ठिकाणी असताना ज्यावेळेस आसाराम बापूंना अटक झाली होती किंवा खूप जल्लोष झाला होता, गोंधळ झाला होता, त्यावेळेस मी स्वतः त्यावेळेस मी स्वतः जंतर मंतरवर त्यांना सपोर्ट करायला गेलो होतो मी. तर माझ्याबरोबर अनेक हिंदुत्ववादी बरोबर होते दिल्लीतले आणि आम्ही त्या ठिकाणी सपोर्ट केला होता. मी लोकसभेत बोललो होतो. त्यामुळे आसाराम बापूंचा आपण असं धरून जर त्यांच्यावर हा आरोप आला असेल तर मग बाकीचे जे काही त्यांच्याबरोबर शिष्य वगैरे आहे, नाही
आरोप नाही, सुप्रीम कोर्टाने
आधे घंटे
नाही त्या नाही नाही
त्यांना
बोल रहा हूँ मैं प्रेस
ते आता ते
पनिश केलेलं आहे, त्यांना गुनेगार म्हणजे सिद्ध झालेलं आहे.
एक आधे घंटे से करता हूँ.
नाही अजून गुन्हेगार म्हणून ते सिद्ध झाले नाही आहे. आणि म्हणून हे जर समजा त्या संप्रदायातून लोक गेले असेल, सोडून गेले असेल त्यांना, जर त्या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी ज्या काही महिला असतील, हे असतील, त्या समजा गेल्या असतील तर आपण असं धरून चालू त्यांच्यावर इफेक्ट झाला म्हणून, पण त्याचं असं काही नाही.
पण आता हिंदू धर्माचा विषयच आहे, तर औरंगजेबाच्या कबरीला फार मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटना विरोध करतायत, त्यासाठी आंदोलनं झाली. तुमच्या आवडीचाच विषय आहे, तुम्ही चांगलं उत्तर द्याल असं वाटतं.
नाही, औरंगजेबाच्या बाबतीत तर आपण नेहमीच म्हणतो की तो एक क्रूर आणि तो हिंदू द्वेष्टी एक राजा होता. त्याने अनेक मंदिरं तोडले, अनेक हे झालं ते झालं, ते तर आहेच. आणि म्हणून आम्ही कधीही त्या ठिकाणी, मी आजपर्यंत त्या कबरीकडे गेलो नाही. माझ्याबरोबर एक संत उभे होते, ते तरी जाऊन चादर हे करून आले, पण मी कधी गेलो नाही, आजपर्यंत मी गेलो नाही. आणि म्हणून ज्यावेळेस मी TV9मध्ये मुलाखत दिली होती, कारण दुसरे कोण दिसले नाही, तर ते तेवढेच आले. ते म्हटलं आमचं जर समजा इथे औरंगजेब औरंगजेब करायला बाकी बाहेर दंगली व्हायला लागले, पण माझ्या sambhajinagar च्या तिथे ह्या कबरीच्या बाजूलाच त्या ठिकाणी मोठं मंदिर आहे बघा, मारुतीचं मंदिर, भद्रा मारुती. भद्रा मारुतीला धक्का लागता कामा नाही, कारण त्यावेळेस शनिवार तर शनिवारच्या दिवशी 50% लोक होते फक्त. जे नेहमी येणारे ते काय आलेच नाही, घाबरले सगळे की म्हणे इथं पोलीस आहे, इथं काय होईल, मग असं होईल, मग आम्ही कसं करायचं. तर ते उगाच त्याला उकरून काढून त्या उपयोग काय, मेला तो, गेला तो. आणि आपल्या छत्रपती shivajimaharaj आंच्या त्या युद्धामुळे त्या ठिकाणी तो तसंच संपून गेला. आता त्याला
कबर ठेवायला पाहिजे का काढायला पाहिजे?
नाही, ते आता ते <clears throat> मी सांगितलं ना की माननीय मुख्यमंत्री हे निर्णय घेतील, कबर काढायची का नाही काढायची, असं मी त्यांना सांगितलं, विनंती केली.
तुमचा पाठिंबा असेल की नाही कबर काढायला?
<clears throat> नाही, आता ते निर्णय घेतील ना, ते निर्णय घेतील.
शिवसेनेचा पाठिंबा.
ते त्यांनी जर निर्णय घेतला तर आम्हाला काही आम्ही काही बोलणार नाही.
त्यांनी निर्णय घेतला, तुमचा पाठिंबा असणार.
पण त्यांनी निर्णय घेतला तर हे ते घेतील, आम्ही काही बोलणारच नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं असं आहे की म्हणून त्या कुठे औरंगजेबाला उकरून काढायचं, आपलं नवीन वर्ष त्या ठिकाणी, नवीन वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी चांगली सुरुवात करूया, या maharashtraचा विकास, या देशाचा विकास.
पण कबरीचा विषय तर भाजपनंच उकरून काढला, कारण सरकारचे सगळे अपयश लपवण्यासाठी.
नाही ते आता ते तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, हा संप्रदायाचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. म्हणून त्या ठिकाणी ते म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अरे ते
ते बजरंग दल हिंदू म्हणतात की आम्ही कबर
येते येते, 5 मिनिटं, 5 5 मिनिटं, 5.
हा गेलाय.
लवकर तो आरामशीर होतो पण
ऑफिसला आहे, येतो 5.
साहेब, नरेश म्हस्के ते म्हणतायत की उद्धव ठाकरे पॉलिटिकल नाही, तेच औरंगजेबावरच आहे.
नाही, अजून ते अजून पॉलिटिकल नाही झालं सगळं. हां, नाही पण बोलत होतो.
साहेब, नरेश म्हस्के म्हणतायत की उद्धव ठाकरे हे आधुनिक काळातील औरंगजेब आहेत. त्यांनी अनेक आरोप केलेले आहेत त्यावर.
नाही नाही, ते नरेश मस्केला अक्कल आहे का काही? उद्धव साहेब कुठे आहे, हा कुठे आहे? उद्धव साहेबांकडे चकरा मारत होता आणि काही बोलायला लागला तो, म्हणून तो माणूस तो विचित्र आहे, म्हणून त्याच्याबद्दल काही बोलत नाही. त्यांनी सरळ उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलणं बंद करावं अशी माझी भूमिका आहे.
साहेब, हे सगळे माजी अध्यक्षांना निमंत्रित केलंय का?
सगळ्यांना सांगा, सगळे येणार,
सगळे सहभागी होणार? अध्यक्ष बोलवले.
सगळे येणार. अध्यक्ष स्वतः बोलतात सगळ्यांशी.
येस, मी सगळ्यांना फोन करेल स्वतः.
आणि आता माझ्या अध्यक्षांना कशा ॲडजस्ट केलं तुला माहिती आहे ना?
तेवढं.
हं.
काय?